आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ. वारकरी दिंडीसह विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात. शिरोळ येथे पुरातन काळातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. जय हरी विठ्ठल, जय जय श्री रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल श्री विठ्ठल असा जयघोष करत शहरातील हजारो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींचं दर्शन घेतलं.
मंदिरात या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय व उत्साहात संपन्न झाले. सायंकाळी गावातील प्रमुख मार्गावरून वारकरी दिंडी काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या निनादात विठू नामाच्या गजरात आज अखंड शिरोळ शहर न्हावून गेलं. आषाढी एकादशीनिमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करून मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक आरास करण्यात आली होती. येथील देसाई परिवाराच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी फराळाचं वाटप करण्यात आलं होतं. विनायकराव घोरपडे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाण यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीस अभिषेक घालून पूजन करण्यात आलं व आरती करण्यात आली. देसाई परिवाराच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर मंदिरात दर्शनासाठी पहाटेपासूनच वारकरी भाविक भक्तांची मोठी रीघ लागली होती. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, श्री विठ्ठल विठ्ठलच्या अखंड नामस्मरणात भाविकांनी आपल्या विठुरायाचं दर्शन घेऊन सुख समृद्धी शांतीसाठी प्रार्थना केली. सायंकाळी मंदिरातून वारकऱ्यांची दिंडी निघाली. अखंड विठुनामाचा गजर आणि टाळ मृदुंगाच्या निनादात शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढण्यात आली. या दिंडीचे नागरिकांनी उत्साहात स्वागत करून पालखीचं पूजन केलं. श्री आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित केलेल्या सर्व धार्मिक कार्यक्रमांसाठी देसाई परिवारातील ज्येष्ठ रावसाहेब देसाई, धनाजीराव देसाई, जयसिंगराव देसाई, शशिकांत देसाई, यशवंत उर्फ बंटी देसाई, राजेंद्र देसाई, पृथ्वीराज देसाई, धीरज देसाई, गुरुदत्त देसाई, सिद्धतेज देसाई यांच्यासह श्री विठ्ठल भक्त हनुमंत उर्फ दादासाहेब इंगळे, बाळासाहेब जगदाळे, उल्हास पाटील, आनंदा बन्ने, राजेंद्र काळे, प्रसाद कदम, चंद्रकांत भाट, आप्पासो हंकारे, नितीन कोळी यांच्यासह भक्तगणांनी विशेष परिश्रम घेतलं. यानिमित्त प्रवचन, कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात व उत्साहात संपन्न झाले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.